तळोदा तालुक्यातील बिली चापडा येथील एकवीस मंजूर वनदाव्यांची प्रमाणपत्रे मिळावीत या मागणीचे निवेदन आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना दिलेलं आहे. बिली चापडा येथील एकवीस मंजूर वनदाव्यांच्या फायली, वनपट्टे हे पैशांच्या अपेक्षेने हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक वनजमीन शाखा यांनी जाणीवपूर्वक दाबून ठेवलेले होते. या वनदाव्यांच्या प्रमाणपत्रासाठी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्या ठिय्या आंदोलनावरती माननीय कलेक्टरांनी दखल घेत या विषयावरती तात्काळ हे वनदावे देण्यात येतील, याच्यावरती कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं होतं. आणि त्यानंतर जे हर्षल सोनार जो भ्रष्ट माणूस या खात्यामध्ये बसवलेला आहे त्याच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. वारंवार आम्ही इथं निवेदनं देत आहोत, या विषयावरती सारखी निवेदनं देत आहोत. आम्हाला निवेदनं देतानाही लाज वाटते. लाज तर खरी या अधिकाऱ्यांना वाटायला पाहिजे की ही लोकं सारखं सारखं हा विषय घेऊन येत आहेत, आपण हा विषय निकाली काढायला पाहिजे असं यांना वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. परंतु हे अधिकारी अजूनही कुठेही याबाबत कारवाई करताना दिसत नाही. म्हणून आम्हाला नाईलाजाने सारखं सारखं या अधिकाऱ्यांना निवेदनं द्यावी लागत आहेत. आता नवीन कलेक्टर मॅडम आलेले आहेत, या विषयाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आमचं या प्रशासनावरतीच इथं जे अधिकारी बसलेले आहेत यांच्यावरचा विश्वास आता उडालेला आहे. म्हणून यांनी प्रशासनाची जी विश्वासार्हता आहे ती ठेवण्यासाठी निदान ही कामं करायला पाहिजे, असं वारंवार दिरंगारी करायला नको पाहिजे. आम्ही संघटना म्हणून यांच्याकडे मागणी करत आहोत. आम्हाला सारखं सारखं यांनी अशा पद्धतीने त्रास द्यायला नको पाहिजे. आमच्या निवेदनाची यांनी दखल घ्यायला पाहिजे, अन्यथा आम्ही याच्यानंतर या विषयाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उग्र असं आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.